नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. सो आम्ही चाललो आता पुण्याच्या दिशेने, पुण्याला फिरायला. सो थांबलो आता वाघजाईला. पाऊस खूप प्रचंड प्रमाणात पाऊस पडतोय. सगळी फॅमिली आमची इथे, माझी फ्रेंड आहे पूनम, मम्मी, मामी वगैरे सगळे इथे थांबलेत वाघजाईला. आणि तुम्हाला निसर्ग दाखवते, माझ्या मागे बघू शकता तुम्ही, कसलं सुंदर दृश्य आहे हे. पावसाचे थेंब कॅमेऱ्यावर पडतात, त्याच्यामुळे व्यवस्थित क्लिअर तुम्हाला दिसत नसेल, पण एक नंबर दृश्य आहे बघण्यासारखं. आपण आता वाघजाईवरून थेट आलोय ते हॉटेल पवार यांच्या इथे, त्यांचे स्पेशल असे चविष्ट कांदा भजी खाण्यासाठी. इथे आपली पूर्ण फॅमिली आहे, मम्मी आहे, मामी आहेत, मामा आहेत, आयुष, सिस्टर आहे माझी आणि हे आहेत. सो आता कांदा भजी, चहा वगैरे जे काय आहे ते ऑर्डर के. गाईज, खाली तुम्ही निसर्ग बघू शकता, कसं सुंदर आहे. सगळं कॅमेऱ्यावरती पाणी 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 पडतंय. थंडी लागते.
नाही जाणार तो.
तर आत्ता आपण पोचलो आहोत नारायणपूर येथील बालाजी मंदिर येथे. तर हे मंदिर पुणेजवळील केतकवळे गाव आहे, त्या गावाजवळ हे मंदिर आहे. या मंदिराला प्रतिबालाजी मंदिर असे म्हणतात. हे तिरुमाला येथील प्रसिद्ध व्यंकटेश्वर मंदिराची प्रतिकृती म्हणून ओळखले जाते. या मंदिराची रचना द्रविड शैलीमध्ये असून ते भगवान व्यंकटेश्वराला समर्पित आहे. तर मंदिराची वैशिष्ट्य थोडक्यात मला माहिती आहे ती तुम्हाला सांगते. प्रतिकृती मंदिर आहे हे तिरुमाला येथील प्रसिद्ध व्यंकटेश्वर मंदिराची एक सूक्ष्म प्रतिकृती आहे आणि हे मंदिर पुण्याजवळील नारायणपूरच्या केतकवळे गावाजवळ आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर नारायणपूरच्या इथून आतमध्ये प्रतिबालाजी विचारला तरी कोणीही तुम्हाला मार्ग दाखवेल.
आपण इथे आतमध्ये आलो आहोत. इथे आल्यानंतर तुम्हाला तुमचे मोबाईल्स आहेत ते जमा करावे लागतील. म्हणजे मंदिराच्या अगोदर मंदिरात एंट्री करायच्या अगोदर तुमचे मोबाईल आहेत ते तिथे जमा करावे लागतात. मंदिराच्या आतमध्ये परिसरामध्ये मोबाईल तुम्हाला अलाउड नाही आहे. दर्शन घेऊन आल्यानंतर मग तुम्ही तुमचे मोबाईल परत घेऊन तुम्ही बाहेरच्या आवारामध्ये फोटो वगैरे काढू शकता. तर इथे मोबाईल जमा करणं अनिवार्य आहे, पुढे चेकिंग होते. सो आपण पण मोबाईल जमा केले होते, मंदिरामध्ये आतमध्ये जाऊन आलो आणि त्याच्यानंतर पुन्हा मोबाईल घेतले. तर समोरून हे जे तुम्हाला दृश्य दिसतंय तर ते दृश्य आहे आतमध्ये बालाजी मंदिरामध्ये हार घेऊन जातात. तर ते हार ते अशा पद्धतीने वाजत वगैरे घेऊन जातात, हे आम्हाला तिथे गेल्यानंतर कळलं. तर आम्ही देखील हे बघत होतो की ते कशा पद्धतीने वाजवतात आणि ते वाजवतात ती ट्यून इतकी ऐकायला सुंदर आणि छान वाटते ना. तर मंडळी, आपण आता जाऊया मंदिराच्या पुढच्या बाजूला, म्हणजे जिथून एंट्री आहे तिथून. तर इथून एंट्री आहे, तर ते पूर्ण असं राऊंड फिरून यावं लागतो. ते मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आतमध्ये व्हिडिओ वगैरे करू शकत नाही. आम्ही पूर्ण मंदिराच्या बाहेर आलो, म्हणजे समोरच्या बाजूला. सो हे जे तुम्ही बघताय समोर जे दिसतंय, तर तो मंदिराच्या या साईडला समोरच्या बाजूला एक रथ आहे. त्या म्हणजे देवाचाच रथ आहे. त्या रथासाठी हे हार घेऊन जात आहेत. ते हार देखील ते वाजवत वगैरेच घेऊन जात आहेत आणि ते हार घेऊन जाणार. मग त्याच्यानंतर ते रथाची तयारी वगैरे करणार, हार घालणार आणि जे काही त्यांची तयारी आहे, आरती वगैरे सगळं करून तो रथ बाहेर काढणार आहेत. ते तिथले पुजारी आहेत, त्यांनी आम्हाला अशी आयडिया दिली की थोडा वेळ तुम्ही थांबा हे बघण्यासाठी, म्हणून आम्ही थांबलो इथे बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता त्यांनी पडदा लावून घेतलेला आहे आणि मग ते पुन्हा पडदा ओपन करणार, ते रथाची पूजा वगैरे आरती वगैरे करून मग ते मंदिराला पूर्ण फेरा मारून तो रथ पुन्हा त्याच जागेवरती आणणार आहेत. तर इथे आरती चालू आहे आणि पावसाची पण सुरुवात झाली आहे. सो आम्ही हे दृश्य थोडा वेळ थांबून बघणार आहोत आणि मग पुन्हा परतीच्या प्रवासाला निघणार आहोत.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, हा जो रथ आहे तो मंदिराच्या भोवती फिरण्यासाठी बाहेर काढलेला आहे. तो आता पूर्ण मंदिराच्या भोवती फेरी मारून आहे त्या जागी परत त्याला तिथेच नेऊन ठेवणार आहेत. सो आता पाऊस पण चालू झालेला आहे, तो आम्ही परतीच्या प्रवासाला परत निघतोय, कारण आम्ही आलोय भोर घाटातून, भोरमार्गे आलोय. रस्ता खूप खराब आहे पावसामुळे, इतके मोठे मोठे खड्डे आहेत की काही कळत नाही आहे. सो निघालोय परत. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching.